मंचावरील महिला पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचा.
इकडे इकडे समोर समोर पाटील, समोर पहा, समोर पहा, पाटील समोर बघा.
यानंतर राज्याचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय अरुणजी बोडके पाटील. यानंतर महादेव भालेराव पाटील राज्य सचिव आहे आणि संजय महाले यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर संजय महाले यांचा सत्कार या ठिकाणी पवार पाटील हे करतील. यानंतर गजानन
निवडणुकीचा वेळ अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. मागच्या वर्षी विधानसभा आणि लोकसभाच्या इलेक्शन्समध्ये अतिशय प्रामाणिकपणे प्रत्येक पोलीस पाटलांनी काम केलेलं आहे आणि त्याचाच ही प्रचिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुठेही असा फार मोठा अनुचित प्रकार घडला नाही. यापुढे मित्रांनो तुमच्यावर जबाबदारी खूप मोठी आहे. लोकसभा विधानसभामध्ये जे काही इलेक्शनचे प्रकार इलेक्शन होत असतो तो फार छोट्या ह्याच्यात. आता अतिशय अटीतटीच्या निवडणुका होणार आहेत ह्याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक पक्षाचा उपपक्ष, गट, तट अनेक बाबी त्याच्यात राहणार. त्यामुळे काही ठिकाणी काही महत्वाचे जे काही गावं आहेत तिथं आपल्याला अतिशय जागरूक राहणं गरजेचं आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला निपक्षपाती राहणं गरजेचं आहे. प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गाव खेड्यामध्ये आपण राहता, तुमची जे काही एखाद्या पक्षाबद्दलचं जे काही आहे ते केवळ आणि केवळ मतपेटीमध्ये राहायला पाहिजे. त्याच्या बाहेर तुमचा कोणत्याही कृत्यातून हे दिसलं नाही पाहिजे की हा ह्या पक्षाला बांधील आहे किंवा ह्या लीडरला बांधील आहे. ते जर केलं तर ऑटोमॅटिकली तुमच्यावर ताशेरे ओढल्या जातील, तुमच्यावर आक्षेप घेतला जाईल, तुमच्याबद्दल कंप्लेंट केली जाईल. आता आम्हाला ते काही पदाधिकारी सांगत होते की साहेब इलेक्शनमध्ये विनाकारण आम्हाला त्रास दिला जातो. काही ठिकाणी असेल विनाकारण, पण काही ठिकाणी जेन्युइनली असं बऱ्याचदा होतं, कळत न कळत तुमच्या वागणुकीतून असं दिसून येतं की तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुम्ही थोडंसं झुकतं माप देता, एखाद्या व्यक्तीने केलेले जे काही गैरकायदेशीर कृत्य आहेत त्यांना कानाडोळा करता आणि दुसऱ्या व्यक्तीने केले की त्याला लगेच त्याच्यावर कायद्याचा बडगा दाखवता. असं नाही व्हायला पाहिजे. तुम्ही, मी, आपण शासनाचे नोकर आहोत आणि शासनाला कोणताही पक्ष नाही आहे, कोणताही नेता नाही आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत तुम्ही हे लक्षात ठेवणार नाही तोपर्यंत हे इलेक्शन शांततेत पार पडू शकणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण निपक्षपाती राहणं, आपण दक्ष राहणं, आपण अलर्ट राहणे हे या इलेक्शनचं सर्वात मोठे ध्येय तुमचं राहील. आणि जर हे केलं तर तुम्हाला कोणीही तुमच्यावर आक्षेप घेऊ शकणार नाही. एक लक्षात ठेवा, याचं पोलीस पाटील ना ही एक पद नाही, ही तुमची आयुष्यभराची सेवा आहे, तो एक सन्मान आहे तुम्हाला. तुम्ही पोलीस पाटील, त्या गावाचे पोलीस पाटील म्हणून तुमची सेवा तर आहे, तुम्हाला दिलेला लोकांनी सन्मान आहे आणि तो तुमचा, म्हणून त्याच्या बाबतीत तुमचे जे कर्तव्यनिष्ठ.
दिनांक पंधरा दोन हजार पंचवीस ला राज गाव कामगार पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचा हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की गावामध्ये पोलीस पाटलांना काम करण्या करण्यासाठी येणाऱ्या अडचणीला तोंड द्यावं लागतात. त्यावेळेस प्रत्येक पोलीस पाटील हा आमचा गाव राजकारणामध्ये अडकला जातो. त्यासाठी आम्ही पोलीस पाटील संघटनेचा एक मोठा मेळावा या ठिकाणी घेतलाय आणि त्या मेळाव्यामार्फत आमच्या राज्याचे राज्याध्यक्ष कोलते पाटील, राज्याचे उपाध्यक्ष बोडके पाटील, संस्थापक अध्यक्ष आमचे सचिव मांगले साहेब आणि प्रत्येक जिल्ह्यातून आलेले सर्व जिल्हाध्यक्ष यांना ज्या ज्या अडचणी येतात ते आम्ही या अशा मेळाव्यामार्फत आम्ही सगळ्यांना मार्गदर्शन करत असतो. त्याचप्रमाणे महिलांना काम करताना त्यांना येणाऱ्या अडचणींना जे जे तोंड द्यावं लागतात ते तोंड आम्ही आज या मेळाव्यासाठी मार्गदर्शक म्हणून जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विनयकुमार राठोड साहेब या आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत आणि आम्ही त्यांना आमच्या आम्हाला आलेल्या अडचणींना त्यांना सांगणार आहोत. त्या अडचणी आम्ही कसे सोडाव्यात असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करणार आहेत. यानंतर राज्याध्यक्ष.